आमचे नेते आदरणीय संपत बापू पाटील, क्रांतिसिंह पवार पाटील आणि स्वर्गीय PN Patil साहेबांच्या आशीर्वादाने हे पॅनेल निर्माण झालं आणि ह्या पॅनेलमध्ये आमच्यावर विश्वास टाकून मतदारांनी आम्हाला विजयी केलं, त्याबद्दल मी या मतदारांचा पहिला आभार मानतो. आणि सर्व पक्षाचे नेते यांनी आमच्यासाठी अहोरात्र कष्ट केलं, त्याबद्दल परत त्यांचं मी एक आभार मानतो. आणि जी संधी आम्हाला आता दिली त्या संधीचं सोनं करू आणि वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस कॉलेजमध्ये आणू ह्यासाठी प्रयत्न करू. ह्याच्या अगोदर संधी मिळाली होती, पण ते काय मला त्याचं हे करता आलं नाही. व्यक्तिगत संधी मिळाली होती, पण मला त्याचं काय काम करता आलं नसल्यामुळं मी आता ह्या संधीचं सोनं करू एवढी ग्वाही देतो आणि परत एकदा मतदारांचा आभार मानतो आणि थांबतो.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.